आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने संभाव्य महापुराच्या आधारित बोटिंग ट्रेनिंग संपन्न. पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सातत्याने सामाजिक बांधिलकी जपली, तसेच आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्ती असो की मानवनिर्मित आपत्ती असो, ती निवारण करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर, सांगलीसह राज्यातील जवळपास 20 जिल्ह्यात असोसिएशन कार्यरत आहे. असोसिएशनच्या माध्यमातून कोल्हापूर येथे टीम प्रमुख मिलिंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली, सांगली जिल्ह्यातील श्री क्षेत्र औदुंबर येथे असोसिएशन राज्य उपप्रमुख अनिकेत गुरव व जिल्हाध्यक्ष नितीन गुरव यांच्या नेतृत्वाखाली बोटसह टीम कार्यरत आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर येथेही बोटसह टीम कार्यरत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सांगली जिल्ह्यातील औदुंबर येथे कृष्णा नदीमध्ये धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्याने पाणी पातळीत वाढ होताना दिसत आहे. यामुळे नदीकाठी असलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी बोटीमधून सोडताना येणाऱ्या अडचणी जाणून घेण्यासाठी असोसिएशन राज्य टीम उपप्रमुख अनिकेत गुरव व जिल्हाध्यक्ष नितीन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन सोल्जर्सना बोटिंग ट्रेनिंग देण्यात आले. यावेळी नितीन गुरव, अनिकेत गुरव, विलास गुरव, अभिषेक गुरव यांनी ट्रेनिंगमध्ये भाग घेतला. जिल्हाध्यक्ष नितीन गुरव यांनी पाण्याच्या प्रवाहात कशाप्रकारे बोट चालवली पाहिजे, त्याचे स्पीड किती असावे आणि ते कुठे कमी जास्त केले पाहिजे, अचानक बोट मशीन बंद पडले तर काय केले पाहिजे, नागरिकांना सुरक्षित कसे सोडता आले पाहिजे या संदर्भात माहिती दिली. या ट्रेनिंगचे कौतुक सांगली जिल्हा प्रशासन, सामाजिक राजकीय क्षेत्रात होत आहे. पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, उपाध्यक्ष नियाज जमादार, महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, सचिव अमित मोरे, राज्य संपर्क प्रमुख मुरलीधर शिंदे, महिला राज्य संपर्क प्रमुख रुपाली ठोमके, टीम प्रमुख मिलिंद चव्हाण, राज्य उपप्रमुख अनिकेत गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने राज्यातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, सदस्य व टीमला पाठबळ दिले आहे. Police of India News मीडियासाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.